नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकीने ऐश्वर्याचं सर्व सत्य ऋषिकेशला सांगितलेलं असतं. त्यावर ऋषिकेश या जानकीला बोलतो की जानकी, अगं हे सर्व सत्य नानांना सांगायला थोडंसं अवघडच वाटतं गं. त्यावर आता जानकी बोलते की हे बघा ऋषिकेश, तुम्ही जर आज हे सत्य लपवलं तर तुमच्या दोन्ही भावांच्या संसाराचं खूप अवघड होईल. त्यामुळे हे लपवण्यात मला काही वेगळेपणा अजिबात वाटत नाही आहे. आपण हे नानांच्या कानावर घालायलाच पाहिजे, असे जानकी या ऋषिकेशला सांगते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या जानकीच्या तोंडातून हे सर्व ऐकताच थोडीशी साईडला लपून राहते आणि हे सर्व बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता ही जानकी या ऋषिकेशला सांगते की आपण एक काम करूयात, हे सर्व ज्यावेळेस नानांना सांगणार आहोत ना त्यावेळेस फक्त एकट्या नानांनाच हे सर्व सांगूयात. आईंसमोर हे सांगायचं नाही आहे, कारण आईंची तब्येत एवढी क्लिअर झालेली नाही आहे. त्यामुळे आपण आईंसमोर नानांना ह्या गोष्टी सांगायच्या नाहीत, असे पण जानकी ऋषिकेशला बोलते. त्यानंतर आता इकडे ही जानकी ऋषिकेशला बोलते की आपण एक काम करूयात, नानांनाच आपल्या रूममध्ये घेऊन येऊयात आणि मग सर्व गोष्टी सांगूयात. एक काम करा, तुम्ही आपल्या रूममध्ये जाऊन बसा, मी नानांना रूममध्ये घेऊन येते, असे जानकी या ऋषिकेशला बोलते. आता तर ऐश्वर्या सर्व काही बोलणं ऐकत असते. यावेळेस ही ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की आता गच्चीमध्ये जी काही स्टोरी झालेली आहे ती आता नानांना सांगणार आहे वाटतं, परंतु आई कधीच ह्या नानांवर विश्वास ठेवणार नाही ते, असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे जानकी ही नानांना रूममध्ये आणण्यासाठी जाते. ऋषिकेश आपल्या रूममध्ये जातो. आईंचा विश्वास तुझ्यावर नाहीच आहे, आईंचा विश्वास माझ्यावर आहे. आणि अवंतिका ही घर सोडून का निघून गेली, अवंतिकाचं घर सोडण्याचं कारण काय, हे सर्व तू आता जरी पण नानांना सांगितलं ना तरी नाना तुझ्यावर ठेवतील विश्वास, परंतु आईंचा तुझ्यावर कधीच विश्वास असणार नाही, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे नाना रूममध्ये येऊन बसतात. रूममध्ये आल्यानंतर नाना हे जानकीला विचारतात की असा काय विषय आहे की तुम्ही मला इथे घेऊन आलेत. त्यावर आता जानकी बोलते की नाना, प्रश्न थोडासा गंभीरच आहे आणि नाजूक पण आहे. कसं आहे माहीत आहे का, ह्या गोष्टी तुमच्या कानावर घालायला हव्याच होत्या. इकडे आता नाना बोलतात की असं सुमित्रासमोर विषय घ्यायचा नाही, असा कुठला विषय आहे, तुम्ही मला इकडे घेऊन आलात. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या दरवाजामध्ये येते आणि आता आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत असते. तर आता नाना जानकीला विचारतात की मला सांग, अवंतिका ही घर सोडून का निघून गेली. त्यावर आता जानकी बोलते की हे बघा नाना, आम्ही तुम्हाला जे काही सांगणार आहोत ते अगदी खरंच सांगणार आहोत. तर ऋषिकेश लगेच बोलू लागतो की हे बघा नाना, अशा घरामध्ये आपल्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या आपल्या दृष्टीआड घडल्या आहेत आणि त्या गोष्टी फक्त जानकी आणि सुमित्रालाच माहीत आहेत. त्यामुळे आम्ही त्या गोष्टींचा विचार करून आम्हाला असं वाटतं की अवंतिका आणि सुमित्र हे दोघेही या घरामध्ये न राहिलेलेच चांगले, असे पण आता ऋषिकेश जानकीसमोर नानांना सांगतो. ते ऐकून नानांना थोडासा धक्काच बसतो. इकडे ऐश्वर्याचं तर आता मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करायचं काम चालूच असतं. यामुळे ऐश्वर्याचा आणि सारंगचा संसार थोडासा प्रॉब्लेममध्ये येऊ पण शकतो. तर तेवढ्या जानकी बोलते की नुसतं ऐश्वर्याचा आणि सारंगचा संसार नाही प्रॉब्लेममध्ये येऊ शकत, तर अवंतिकाचा आणि इकडे सुमित्राचा सुद्धा संसार प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो, असे पण जानकी नानांना बोलते. त्यानंतर ही जानकी नानांना बोलते की थोडीशी सुमित्रा भाऊजींची परिस्थिती तर अवघडच झालेली आहे, कारण त्यांना तुम्हाला पण मनातलं दुःख जे आहे ते सांगता येत नाही आणि दुसरीकडे म्हणजे हे घरसुद्धा सोडून जाता येत नाही, अशी त्यांची अवस्था होऊन बसली आहे, असे पण जानकी या नानांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रूममध्ये आई असतात. आई सर्व मुलांचा फोटो आपल्या हातात घेतात आणि बोलतात की देवा, जरी त्यांना कळलं की मी त्यांची सावत्र आई आहे, परंतु त्यांना जी माझी माया आहे ती कधीच कमी नको होऊन देऊ, असे पण ही सुमित्रा आता त्या फोटोकडे बघत बोलते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या रूममध्ये येते, तर ऐश्वर्यासुद्धा ही सर्व काही बघते. त्यानंतर ही ऐश्वर्या आता या आईंना बोलते की खरोखर आई तुमचंच खरं आहे, कारण मुलांची माया तर खूप आहे, परंतु प्रॉब्लेम फक्त सुनांचा आहे, असे ऐश्वर्या ही आईला बोलते. तर आई बोलतात की अगं असं काय बोलतेस तू? आता इकडे ही ऐश्वर्या या आईंना सांगते की आई, मला तुम्हाला हे कळत नाही, हे सांगावं का नाही, कारण तुम्ही पण माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत ना, ही अशी गोष्ट आहे, असे पण आता ही ऐश्वर्या या आईंना बोलते. त्यावर आई बोलतात की अगं काय आहे नेमकं, तुला माहीत आहे ना मी तुझ्यावर विश्वास ठेवते तो. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की नाही आई, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एक दाखवते. तेवढ्यामध्ये आता मोबाईलमध्ये जो व्हिडिओ शूट केलेला असतो तो व्हिडिओ ऐश्वर्या ही या आईंना ऐकवते. त्यामध्ये जानकी बोललेली असते की नाना तुम्ही काही करा, परंतु सुमित्रा भाऊजींना इथे राहण्यासाठी परमिशन देऊ नका, ते इथे न राहिलेलेच कधीही चांगले, असे ही जानकी बोललेली असते. आणि तेवढंच बोलणं ह्या आईंनी ऐकलेलं असतं. त्यानंतर आई लगेच बोलतात की अशी जानकी नेमकं का बोलली असेल. आता ही ऐश्वर्या आईंना विचारते की आई, तुमचा ह्या गोष्टीवर तर विश्वास बसलाच नसेल ना, मला पण असंच झालं होतं, माझा पण ह्या गोष्टीवर विश्वासच बसला नव्हता. ऐश्वर्या या आईंना बोलते की आई मला सांगा, आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ बघितला तरी तुमचा विश्वास बसत नाहीये, मग जर मी तुम्हाला हे तोंडी सांगितलं असतं तर तुमचा विश्वास बसला असता का हो आई, असे पण ऐश्वर्या ही आईंना विचारते. त्यानंतर ही ऐश्वर्या आईला बोलते की आई, मला आपल्याला सर्वांना एकत्र राहिलेलं खूप आवडतं, सर्वजण असे एकत्र राहिले पाहिजे, असे वेगवेगळे नाही राहिले पाहिजे, अशी एकत्र कुटुंब पद्धती राहण्यासाठी मला खूप आवडते, असे पण ही ऐश्वर्या आईंना सांगते. असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रासुद्धा घरी येतो. तेवढ्यामध्ये नाना सुमित्राला रूममध्ये बोलावून घेतात आणि सर्व काही व्यवस्थित समजावून सांगतात. जानकी आणि ऋषिकेशसुद्धा समोर उभे असतात. त्यानंतर नाना या सुमित्राला बोलतात की सुमित्र मधून अधून भेटायला येत जा आणि सर्व काही काळजी घेत जा, मला सर्व काही कळलं आहे. त्यानंतर आता सुमित्राच्या हातामध्ये बॅग असते. तेवढ्यामध्ये आई तिथे सुमित्राला आवाज देत येतात आणि हातामधील बॅग बघतात व बोलतात की कुठे चाललास तू? त्यानंतर आता सुमित्र बोलतो की अगं आई कुठे नाही, चाललो होतो थोडंसं बाहेर. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या जानकीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे आता सुमित्र बोलतो की आई तू तसा काही गैरसमज करून घेऊ नकोस. इकडे आता ही सुमित्रा खूप रडू लागते आणि बोलते की आता तू चाललास का? एकदा तर अवंतिका गेली काहीतरी कारण काढून आणि आता तू पण चाललास का? अरे हे घर आहे की काय आहे नेमकं काय चाललंय?
त्यानंतर इकडे ही आई बोलते की अरे तू मला न विचारताच चालला होतास का? त्यानंतर आता नाना बोलतात की हो, कारण तू त्याला जाऊन दिलं नसतं ना, त्यामुळे तो तुला न विचारताच चालला होतास. तर आता सुमित्रा खूप रडत असते आणि बोलते की अहो तुम्ही सुद्धा त्याला असं जाऊन कसं दिलं असतं, असे पण आता ही सुमित्रा या नानांना बोलते. त्यानंतर आता सर्वजण या सुमित्राला समजावत असतात. सर्वजण बोलतात की जाऊ दे सुमित्राला. त्यानंतर आता नाना पण बोलतात की अगं तू का ऐकत नाहीये, त्याला काम आहे त्याला जाऊ दे. तर आता तेवढ्यात आई बोलतात की मग सारंगला आणि ऋषिकेशला नाहीत का कामं, असे पण आई आता नानांना बोलते. त्यानंतर आई आता सर्वांसमोर जानकी आणि ऋषिकेशला बोलतात की मगाशी अवंतिका गेली, तिला सुद्धा तुम्ही अडवलं नाहीये, आता काय सुमित्र चालला तरी सुद्धा तुम्ही त्याला अडवायला तयार नाहीच आहे, मग ते दोघेच तुम्हाला घरामध्ये नको आहे ना, असे पण आई आता सर्वांसमोर या जानकी आणि ऋषिकेशला बोलतात. जानकी लगेच आईंना बोलते की आई त्यासाठी काहीतरी कारण आहे. तर आता इकडे ही आई बोलते की नेमकं काय कारण आहे सांगा मला. तर ऋषिकेश बोलतो की सांगतो मी, थांब आई तुला. तेवढ्यात जानकी या ऋषिकेशचा हात दाबते आणि बोलते की त्यांची इच्छा नाही ह्या घरात राहण्याची. तेवढ्यामध्ये आता सारंगसुद्धा धावत पळत घरात येतो. नंतर आता आई या जानकीवर भडकतात आणि बोलतात की काय गं, तू तर दरवेळेस खूप काही टमाटमा बोलते, मग आज का बरं तुझ्या तोंडातून निघलं नाही की आई अवंतिका आणि सुमित्र भाऊजी चाललेत म्हणून आपण त्यांना थांबूयात, तुम्हालाच अवंतिका आणि सुमित्र घरामध्ये नको आहे असंच ना मग याचा अर्थ, असे पण आता ही आई या जानकीला बोलते. तर जानकी लगेच ऋषिकेशकडे बघते. ही सुमित्रा लगेच या सुमित्र समोर जाते आणि बोलते की अरे सुमित्र बाळा जाऊ नको ना, राहा ना तू आमच्याजवळ, कशाला आम्हाला सोडून जातोस तू तिकडे राहायला, असे आता खूप रिक्वेस्ट ही आई या सुमित्राला करते. तर सुमित्रा बोलतो की प्लीज आई, अगं तू मला थांबू नकोस, कारण तुला कारण नाही आहे माहीत मी इथे का राहत नाही म्हणून, असे पण सुमित्रा आपल्या आईला बोलतो. नंतर आता सुमित्रा हा आपल्या आईच्या पायांचे दर्शन घेतो आणि लगेच आपली बॅग घेऊन निघतो. आता ही आई ह्या सुमित्राचा खूप हात धरून रिक्वेस्ट करत असते, प्लीज थांब ना, परंतु सुमित्रा हा काही ऐकत नाही आणि लगेच पटकन घरामधून निघून जातो. इकडे नाना हे आईजवळ येतात आणि आईला बोलतात की जरा धीराने घे. जानकी आईजवळ येऊन उभी राहते आणि आईच्या खांद्यावर हात ठेवते, परंतु आई लगेच या जानकीचा हात झिडकारतात आणि रूममध्ये निघून जातात. इकडे असं बघायला मिळतं की रूममध्ये आता जानकी आणि ऋषिकेश असतात. तर ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं मला तू बोलून का दिलं नाही? त्यावर जानकी बोलते की अहो असं कसं बोलणार होते तुम्ही, तुम्ही ज्यावेळेस बोलणार होते ना त्यावेळेस सारंग भाऊजी घरामध्ये आले, त्यांच्यासमोर कसं बोलणार होतात तुम्ही, असे पण जानकी ऋषिकेशला बोलते. तुम्ही जर हे सत्य जर सारंग भाऊजी समोर बोलले असते ना तर त्यांना खूप त्रास झाला असता, कारण ते इतरांसारखे स्ट्रॉंग नाही ते, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते. नंतर ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं तुझं झालं ते, परंतु आई आपल्यावर किती रागावली, तिच्या मनामध्ये किती गैरसमज निर्माण झाले. त्यानंतर ही जानकी बोलते की जाऊ द्या, अहो आईंचा राग अगदी कापरासारखा आई जाईल तो, परंतु तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे पण जानकी ऋषिकेशला बोलते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की इकडे आई रूममध्ये बसलेली असते.
जानकी ही या आईंची औषधे घेऊन येते आणि आईंना बोलते की आई उठा, औषधे घ्यायची आहे. आता ही आई नाराजच बसलेली असते. नंतर आता जानकी आईंना बोलते की प्लीज आई, तुम्ही माझा राग औषधांवर काढू नका. त्यानंतर आता जानकीकडे ही आई बघते आणि बोलते की काय गं, इतर खूप वेळेस तर तुझा खूप हट्ट चालतो, मग सुमित्रा ह्या घरामध्ये राहण्यासाठी तू का हट्ट केला नाही याचं कारण मला सांग पहिलं, असे पण आई आता जानकीला बोलतात. तर जानकी खाली बघू लागते. त्यानंतर आता जानकी या आईंना बोलते की प्लीज आई, तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर आई बोलते की वरून मला समजवायचं सांगतेस का? तर आता जानकी आईला सांगते की आई अहो तुम्ही असं काय करता, मीच तर त्यांना घरामध्ये घेऊन आले होते ना. तर आई लगेच बोलतात की अगं तू मग त्यांना घरामध्ये घेऊन आली तोच तुला मोठेपणा हवा होता फक्त, मग तुला त्यांना इथे घरामध्ये राहण्यासाठी काय प्रॉब्लेम होता, असे पण आता आई या जानकीला बोलतात. आता ही जानकी आईकडे बघत राहते. नंतर आता आई या जानकीला बोलतात की जानकी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच आणि तू अशी पण नव्हती, असे पण आता आई या जानकीला बोलतात. परंतु मित्रांनो, आता जानकीचा सुद्धा खूप मोठा नाईलाज झालेला असतो, कारण जे खरं सत्य असतं ते या सुमित्राच्या तब्येतीमुळे जानकीला काही सांगता येत नसतं, त्यामुळे आता जानकी काही बोलत नसते. नंतर आता ही जानकी लगेच या आईंना बोलते की आई अहो त्यासाठी एक कारण आहे, मी ते कारण तुम्हाला नाही सांगू शकत. आता ही आई बोलते की नाही जानकी, तुला सांगावंच लागेल, तुला माझी शपथ आहे. त्यावर जानकी बोलते की प्लीज आई, तुम्ही मला असं शपथीमध्ये अडकू नका. तर आता जानकी आईंना बोलते की आई, मी सर्वांचा भल्याचा विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर आता आई लगेच बोलते की सर्वांचा भल्याचा विचार केला की फक्त तुमच्या दोघांचाच फायदा आहे यामध्ये, असे जेव्हा ही आई या जानकीला बोलते तेव्हा तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. आई जानकीला बोलतात की मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला ह्या घरामध्ये सुमित्रा आणि अवंतिका नको आई, हे स्पष्ट होतंय, असे पण आता आई या जानकीला बोलतात. त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी रूममध्ये येते. तर आता ह्या ऐश्वर्याने जे काही जानकी आणि ऋषिकेशच्या नावावर क्रॉस लाईन ओढलेले असतात ते सर्व काही ही जानकी बघते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या पण रूममध्ये येते. आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते की हे काय आहे? तर ऐश्वर्या बोलते की माझ्या कानाखाली जी तू मारली आहे ना त्या कारणास्तव मी तुला नाही एका महिन्याच्या आतमध्ये जर घराबाहेर काढलं तर नावाची ऐश्वर्या नाही. तर आता इकडे ही जानकीसुद्धा ह्या ऐश्वर्याला बोलते की हे चॅलेंज करतेस ना तू मला, मग तुझं चॅलेंज पण मी ॲक्सेप्ट करते. मी पण तुला एक महिन्याच्या आतमध्ये रणदिवे फॅमिलीसमोर नाही नाक घासून माफी मागायला लावली ना, माझं नाव पण जानकी ऋषिकेश रणदिवे असं असणार नाही. कुणाचं चॅलेंज कोण स्वीकारतं हे बघूयाच आता, असे म्हणत दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात देतात आणि ते चॅलेंज स्वीकारतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.